मित्रांनो गर्दी बघा. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नव्या ब्लॉग मध्ये. तर आजचा आपला ब्लॉग काय कुठं जाणार नाही आपण फिरायला, आज आपण चाललो आहोत Pushpa two ला. तर बघू कसा आहे पिक्चर काय नाही तुम्हाला सांगतो, कारण लय हाईप केलेत लोकांनी, त्याच्यामुळं मी मला जायचं पण नव्हतं, पण तुमच्यासाठी चाललो, व्ह्यूज भेटतील म्हणून चाललो. हा तर सगळ्यात समोरची सीट गेलेला आहे बुक, कारण पूर्ण शो हाऊसफुल आहे. आणि बघू मला पण सांगतो मी कसं आहे. चला सध्या मित्रांनो आपण आदित्य भैया सोबत डी मार्टला चाललो एका खास कामासाठी. आणि इथं ट्रॅफिक बघा कसं लागले. इथं एका हे कोण आहे बघा, गाडीचा नंबर बघा, त्यानं पार रस्त्यात गाडी लावले आणि आम्हाला जाऊ देना झाले.
दोन मिनिटं, दोन शब्द घे ना पिल्ल्याचे.
तर जस्ट नाव मित्रांनो फॅशन फॅक्टरीमध्ये आलेलो, तर बघू इथं भेटतंय का ती वस्तू. नो थिएटरमध्ये आलो आणि थिएटरमध्ये यायला मला दहा ते पंधरा मिनिट लागलेत. कशामुळं दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही गर्दी बघू शकता, ह्याला म्हणतात the real cinema craze. तर इकडं बघा, आता तिथं पूर्ण ट्रॅफिक जाम झालं होतं आणि इकडं बघा, हे बघा गर्दी. मित्रांनो काय क्रेज आहे पुष्पाची, बघूतच आता काय एवढं पुष्पामध्ये. तर चला आता शो चालू झालेला आहे आपला, बघू. साईडला बघा पुष्पासोबत फोटो काढायला सगळेजण पुष्पाच्या बॅनर सोबत गर्दी बघा की बघा पूर्ण थिएटर भरत चाललंय. आणि मला एवढ्या पुढे सीट भेटल्या ना बघा. नो पहिला असा कुठला पिक्चर बघायला ज्याच्यासाठी एवढी क्रेज आहे आणि लोक पार गर्दी करून यायलेत. आणि सीट बघा कुठली आहे मला भेटलेली, एकदम पुढी बसलो, एकदम पुढी. हीच लास्टची सीट भेटली आहे मला. खरंच टेन्शन यायलंय मी पिक्चर कसं बघणार, कारण एवढी मोठी स्क्रीन माझ्या तोंडासमोर आहे. मला कधीच सवय नाही एवढ्या पुढे बसायची, पहिल्यांदा बसायला मी.
मित्रांनो, आता गर्दा ऐका कसला गर्दा होतोय.
पुलिस अफसर कैसा होना चाहिए मालूम है? कौन था रे वो? उस जैसे ईमानदार अफसर को बिंदास निकल सकता है. जाओ.
मित्रांनो जस्ट नाव इंटरव्हल झालेला आहे आणि पिक्चर एकदम खतरनाक आहे. इंटरव्हल पर्यंत तर भारी वाटले, आता बघू इंटरव्हल नंतर काय होईल. चला नो हे घेणं म्हणजे मजबुरी आहे बघा, एवढं महाग, लय वक्त महाग आहे. तर बेस्टच वाटलं एवढ्या वेळापर्यंत इंटरव्हल पर्यंत. तर बघू याच्या पुढे कसं आहे. आणि आपण मित्रांनो movie was totally good, worth of watch. तुम्ही पण जाऊन बघू शकता तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये, कारण खूप खूप म्हणजे काय सांगू आता, लय भारी मूवी आहे ती, असं सांगता येत नाही, वर्ड्समध्ये डिस्क्राईब करता येत नाही. त्याच्यामुळे जाऊन बघा आणि एन्जॉय करा रिअल सिनेमा. म्हणजे लोकांचा एवढा क्रेज आहे मित्रांनो, खरंच जावा थिएटरमध्ये. Bye bye.